दुपारच्या अनुसार अतिशय निंदनीय एक गोष्ट तोरणानगर परिसरामध्ये झाली. एक 6 वर्षाच्या चिमुकलीवरती एक नराधमानं तिच्यावरती अत्याचार करायचा कार्य त्याकडनं झालं. ते कार्य झाल्यानंतर न्याय मागण्यासाठी त्या चिमुकलीची आई पोलीस स्टेशनला आली. 4:30-5 वाजता आल्यानंतर त्या पोलीस स्टेशनमध्ये खरं म्हणजे त्वरितच पोलीस स्टेशनमध्ये तिची तक्रार नोंद करून पुढचे कारवाई करण्याची गरज होती, परंतु त्या आईला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दबाव टाकायचा प्रयत्न केला आणि तक्रार देऊ नको अशा पद्धतीचं तिचं समजूत काढायचं, आर्थिक आमिष दाखवायचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी झाला की तक्रार केलीस तर हे त्रास होतील, हा प्रसंग होईल, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी पोलीस प्रशासक आणि इथले जे सूर्यवंशी PI आहेत त्यांच्यामुळं त्या ठिकाणी ते कृत्य घडलं. खरं म्हणजे तक्रार देऊन त्या पद्धतीची पुढची कारवाई करणं गरजेचं होतं. साधारण 7:30-8 नंतर ती तक्रार नोंद करण्यात आली. मला आमचे काही हिंदू समाज, हिंदू संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी मला फोन केल्यानंतर मी सूर्यवंशी साहेबांशी जोरात बोलल्यानंतर मग पुढच्या कार्याला त्या ठिकाणी सुरुवात झाली, मग तक्रार झाली, मग मेडिकल झालं. खरं म्हणजे हे लगेच कार्य घडणं होतं. लोकांच्या जनतेमध्ये दोन गोष्टीची चीड आहे. एक तर झालेल्या जे काय चुकीची गोष्ट आहे त्या चुकीच्या गोष्टीबद्दल चीड आहे आणि दुसरं जे रक्षक आहेत ते भक्षक झाले हे लोकांच्या मध्ये खरं म्हणजे चीड आहे. खरं म्हणजे सूर्यवंशी साहेबांनी लगच्या लगेच त्यांनी तक्रार घेऊन पुढची कारवाई करायला पाहिजे होती, परंतु इथं जे झाल्यानंतर सुद्धा मी फोन केल्यानंतर सुद्धा संघटनेच्या लोकांनी, हिंदू समाजाच्या संघटने आले, त्यांना सुद्धा परत दाबलं की तुम्ही पुन्हा आमदारांना का फोन केला, कशासाठी फोन केला, कशासाठी तक्रार द्यायला लावला.
परत त्या पद्धतीनं झालं. सकाळी शिवजी साहेब आणि त्यांचे सगळे संघटनाचे सगळे पदाधिकारी त्या मुलीच्या घरी गेल्यानंतर, त्या पालकांच्या घरी घरी गेल्यानंतर अरे दाव्यानं त्या पोलीस प्रशासकांनी त्यांच्याबरोबर बोललं. अशा पद्धतीचं चित्र झालं की पोलिसच याच्यामध्ये सामील आहेत, सूर्यवंशी सामील आहेत, अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि सूर्यवंशीचा हा प्रकार पहिला नाही आहे, जो पहिला दुसऱ्यांदा या ठिकाणी झाला आहे. आम्ही आता DYSP साहेबांच्या समोर आम्ही त्या ठिकाणी मागणी केल्या, कुठल्याही परिस्थितीत त्याची जे आरोपी आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु सूर्यवंशींची 2 दिवसात त्यांना वरच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी सस्पेन्शन झालं पाहिजे. नसेल तर परवा 2 दिवसात मी स्वतः या शहापूर पोलीस स्टेशन मधच्या समोर मी उपोषणाला बसणार आहे, जर सस्पेन्शन झालं नाही तर. इचलकरंजीचं वातावरण बिघडवायचं नाही आहे आम्हाला. इचलकरंजीमध्ये अशांतता त्या ठिकाणी करायची नाही आहे, पण पोलिसच त्या ठिकाणी आरोपींना जर त्याचा हे पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या. मी काल SP साहेबांशी बोललोय, वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय. त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू. तुम्ही 2 दिवस थांबा. कायद्या आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शहापूरची लोक, इचलकरंजीची जनता हे जबाबदार राहणार नाही. हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत, इचलकरंजीमध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहेत. समाजामध्ये कायद्याचं तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत, एवढंच आम्ही सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. योगी पॅटर्न राबवायचा.